बाबा हनुमान जी को प्रणाम.
प्रणाम.
महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ निवासस्थान टीबीके नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे पंधरवाडी charcha baithak कळमना परिसरामध्ये कुणाकडे
गजघाटे.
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 गजघाटे या भाऊकडे सुरू सुरू आहे. यानिमित्त एका भगवंताची charcha baithak सुरू आहे. यानिमित्त भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. आपली सर्वांची आई लाडकी वाराणसी आई आई या बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम आणि सर्व सेवक सेविका बाळगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. माझा अनुभव असा आहे की बा आपण मार्गाशी जुळलो तर आपल्याला अनेक काही सवयी सोडा लागते आणि चिडचिड असो की राग असो हा सर्व सोडा लागते. आणि मार्गात आल्या कारणानं जेव्हा मी मार्गात आली तेव्हा माझे मुलं एकदम बराबरीचे होते, अनेक मित्रासोबत जुळलेले होते सर्व काही. पण मी जुळलेले असता कारणाने मुलांना सांगत होते की पा मुलं तुमचे मित्रमंडळी कसं आहे मला नाही माहीत, पण तुम्हाला आपल्या त्या सर्वांपासून जपून राहावं लागते. कारण मोठा मुलगा बाजारी जाते, बाजारामध्ये अनेक वेगळे वेगळे असते, मी या सर्वाकडे पाहू नाही शकत. आणि मुलांना समजवलं तर सम समजल्यानंतर मुलं म्हणत होती की आता आम्ही माझ्या मै मैत्री पण सोडून द्यायची का? म्हटलं अरे तसं नाही, मैत्री नाही सोडायची, पण या मार्गात जसे नियम आहे, आपण ज्या शाळेत गेलो त्या शाळेचे नियम पाळावे लागतात तसे म्हणून आपण ह्या मार्गी गेला या मार्गाचे नियम तर पाळावंच लागत, नाही तर त्याचा त्रास आपल्याला होतो. पण ते माझ्यासोबत हमेशा चिडूनच बोलायचे. मी म्हटलं ठीक आहे, याच्यानंतर मी बोलणार नाही. आणि बाबा भगवंतापाशी शब्द ठेवला, बाबा हे किती काही दूर जाऊ, कुठे जाऊ, कुठे राहू, मी पाहू शकणार नाही. तुम्ही पलपलमध्ये पाहू शकता, पण मी कुठे माझ्या बाजूने राहीन तर मी ते कसे वागते पाहू शकत नाही. आता तुम्हालाच पाहायचे आहे. आणि खरोखरच माझ्या मुलांना भगवंताने एवढी शिकवण शिकवली का त्यांना बोलण्याचाही प्रश्न आला नाही. कारण ते वाईट कोणत्या वाईट मुलासोबत जेवण खाऊन सुद्धा केलं किंवा त्यांच्यासोबत संगतीने राहिलं तर त्यांचा त्रास त्यांना मिळाला आणि त्याच्या त्यांना परिश्रम ते भोगावे लागले. आणि त्याच्यातून ते सुटका घेऊन एका चांगल्या म्हणजे सर्व गोष्टीचा अर्थ समजून ते मार्गाचे नियम पाळते. अशीच अशीच भगवंताला माझी विनंती आहे की बाबा मुलांनी असेच नियम पाळले पाहिजे आणि मार्गाचे जसे जसे सेवक बनले तर सेवक बनूनच राहिले पाहिजे, आपली मनमानी नाही केली पाहिजे. आणि दुसरा असा अनुभव आहे माझा, आता हे षष्टीचं हवन होतं आणि षष्टीचं हवन होतं तर माझी इच्छा होती की बा म्हणजे आपण हा आनंद एक दिवाळी म्हणून साजरा करू, तर पाच पंचवीस लोकांना बोलावून हा म्हणजे माझ्या घरी तरी पाच पन्नास लोक जेवू घातले पाहिजे अशी माझी इच्छा होती. आता मुलांना असं वाटलं की मुलं म्हणजे आई पण पुन्हा आमच्यावर एक एक खर्च टाकते की का. मी म्हटलं खर्च नाही, गाडग्यामध्ये इतके पैसे होते की ते पैसे एक रुपयासुद्धा आमचा लागला नाही ना. षष्टीचं हवन सात सत्तर सत्तर ऐंशी लोक जेवण झाले, जेवू घातले आम्ही, पण आमचा एक रुपया पण खर्च झाला नाही. पुन्हा अजून त्या खर्चा सर्व कार्यक्रम चांगला आचार्यापासून सर्व गोष्टीपासून खर्च करून पैसे शिल्लक उरले आहेत, आम्ही पुढच्या कार्यक्रमाला जेव्हा बी कार्यक्रम होईल त्याच्यासाठी शिल्लक ठेवले. हा इतका मोठा अनुभव आहे की आम्हाला त्याच्यातला एक रुपया पण खर्च आला नाही आणि भगवंताने एवढ्या चांगल्या पद्धतीनं आमचं हवन कार्य चांगलंच चांगलं घडवून दिलं. आणि दुसरा शब्द ठेवला होता का बाबा मी आमच्या कुटुंबात काही लोक पिणारे खाणारे आहे, पण माझं सांगणं काम आहे, पण बाबा तुम्हाला जे असे वाईट लोक पिणारे खाणारे आहे त्यांना तुम्हाला कशा पद्धतीनं अडवायचं आहे तुम्हीच अडवा. चांगलेच लोक ह्या कार्यक्रमाचा लाभ घेण्याला तीर्थप्रसाद हवनाला आले पाहिजे. वाईट लोक असं तुम्हीच त्यांचा रोख करा. ते पण भगवंतांनी केलं. एवढी मोठी कृपा आहे की आपण जे शब्द बोलले ते पूर्ण करते भगवंत. आणि त्याला एक आपण पण वागलं पाहिजे आणि सत्य मर्यादा प्रेमाने वागलं पाहिजे. आणि <coughs> म्हणूनच भगवंत आपल्यासोबत राहते. असं नाही प- प्रत्येक वेळेस राहते, पण चुकीचे कुठं पात्र झाल्यात आपण हे होत असेल तर त्याचा शोध आपणच करावा लागते ना. भगवंताला आपण सर्वच आपल्या मांडण्या मांडल्या तर तो पूर्ण करते. आणि माझे सर्व स म्हणजे जे जे इच्छा होती ते पूर्ण केली. हवन कार्य बी चांगलं चांगलं झालं. आणि आता हर गोष्टीनं आम्ही परिपूर्ण बराबर आहे. जेव्हाच आम्ही मार्गात आलो तेव्हाची हर एक गोष्टीचे झाले खूप चांगल्या पद्धतीने सुखमय आहे. असं सुखमय जीवन आनंदाने जगू द्या बाबा आणि आम्हाला सर्वांवर आशीर्वाद राहू द्या असाच. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द सांगते.
तुमचे मार्गदर्शक कोण आहे?
सर्वांना माझा नमस्कार.
मार्गदर्शक कोण आहे?
कळमेश्वरचे हंसराजी साकोरे.